मेळघाटातील शेती हा प्रमुख व्यवसाय असल्यामुळे शेतीची मशागत करण्याकरिता व त्याला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करण्याकरिता बैल, गाई व म्हैस अशा प्रकारच्या पाळीव प्राण्यांची मेळघाटात संख्या जास्त दिसून येते. मात्र गंभीर बाब अशी की या सर्व पाळीव प्राण्यांकरिता लसीकरण आणि उपचाराची जबाबदारी धारणी पशुवैद्यकीय दवाखान्यावर असून ग्रामीण क्षेत्रातील बहुतांश दवाखाने कर्मचारी अभावी बंद असल्याचे निदर्शनास येत आहे. धारणी पशुवैद्यकीय दवाखान्याअंतर्गत येणाऱ्या महत्त्वपूर्ण बिजुधावडी श्रेणी 1 पशुवैद्यकीय दवाखाना हा आठवड्यामध्ये फक्त सोमवारीच उघडत असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. तर दुसरीकडे बिजुधावडी पशुवैद्यकीय दवाखान्यात वैद्यकीय अधिकारी आणि इतर कर्मचाऱ्यांची पदे रिक्त असल्यामुळे व अतिरिक्त प्रभार असल्यामुळे दवाखाना बंद राहत असल्याची माहिती संबंधित प्रशासनाने दिली आहे. कारण कोणतेही असो, बिजुधावडी परिसरातील शेतकरी व इतर नागरिकांना आपल्या पाळीव प्राण्यांच्या लसीकरण व इतर उपचाराकरिता नाहक त्रास सहन करावा लागत आहे. प्राण्यांना लहान मोठे आजार झाल्यास उपचार न करताच बरे होण्याची वाट बघितली जाते. कधीकधी जनावरे उपचाराअभावी घरीच दगावल्याची सुद्धा धक्कादायक माहिती मिळाली आहे. तर एखाद्या वेळेस गंभीर आजार झाल्यावर कसेबसे तारेवरची कसरत करून जनावरांना धारणी दवाखान्यात आणावे लागते. त्याकरिता जनावरे मालकांना ये-जा करण्याचा खर्च सहन करावा लागतो. म्हणून तालुक्यातील नागरिकांनी पशुवैद्यकीय सेवा गावात मिळत नसल्याची माहिती दिली असून वरिष्ठ प्रशासनाने याकडे लक्ष देऊन त्वरित रिक्त पदे भरण्याची गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.